एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. सोमनाथ सूर्यवंशी न्यायालयीन कोठडी मृत्यू प्रकरणाचा तपास CIDकडे, कुटुंबियांची न्यायासाठी हायकोर्टात याचिका. परभणी हिंसाचार प्रकरणात हृदयविकाराच्या झटक्याने नाही तर मारहाणीत मृत्यू झाल्याचा शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर तब्बल 3.25 महिन्यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायालयीन मृत्यू प्रकरणाचा तपास गुन्हे अन्वेषण विभागाकडे वर्ग करण्यात आलेला आहे. या प्रकरणात आरोपींवर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची शक्यता आहे. 16 डिसेंबर 2024 रोजी परभणी हिंसाचारात न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीचा शवविच्छेदन अहवाल समोर आला. यात हृदयविकाराच्या झटक्याने नाही तर पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे. यावर सातत्यानं सूर्यवंशी कुटुंब न्यायाची मागणी करत आहे. दोषींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी दिवंगत सोमनाथच्या आई आणि भावाची मागणी आहे. दरम्यान न्यायासाठी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीत झालेल्या मृत्यू प्रकरणी आता CIDकडून तपास केला जाणार आहे. मात्र आम्हाला न्याय हवा आहे. आता न्यायमूर्ती तेलगावकर यांच्या अहवालात पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं आहे. मात्र तरीही सरकार न्याय देत नाही. जे दोषी आहेत त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी असल्याचं सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबियांनी सांगितलेलं आहे. यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढतच राहणार असल्याची प्रतिक्रिया सोमनाथच्या आई आणि भावाने दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Parbhani.